Hi, hello, सर्वांना नमस्कार. आशा आहे आपण सर्वजण हसत खेळत अगदी मस्त मजेत जगत असाल. आपण सुंदर असावं, सुंदर दिसावं आणि दीर्घकाळ तरुण असावं असं प्रत्येकालाच वाटत असतं. त्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी प्रत्येकच जण करत असतो. पण सौंदर्य हे बाह्य गोष्टीवर नाही तर ते तुमच्या आंतरिक गोष्टीवर अवलंबून असतं. तुमच्या दैनंदिन सवयी, सात्विक खानपान, उत्तम झोप, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड, मनाची स्थिती या गोष्टीवर जास्त प्रमाणात सौंदर्य अवलंबून असतं. या व्हिडिओत आपण अशा काही महत्त्वाच्या सवयी पाहणार आहोत ज्या की तुम्हाला जरी वय वाढलं तरी दीर्घकाळ सुंदर आणि तरुण ठेवतील. यातली पहिली सवय म्हणजे दिवसाची सुरुवात नेहमी आनंदानं करा. सकाळी झोपेतून उठताना आनंदाचा एक सुस्कारा टाकत चेहऱ्यावर एक सुंदर स्मित हास्य फुलवा. तेच रुटीन, तेच काम असा कंटाळवाणा सूर काढत दिवसाची सुरुवात नकोच. दिवसाची सुरुवात मस्त निसर्गात फिरून, सकाळी सकाळच्या वातावरणात निरामय शांततेत फिरून करा. सकाळी भरपूर पायी चाला. युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्निया यांच्या संशोधनानुसार जे लोक आनंदाने दिवसाची सुरुवात करतात त्यांच्यामध्ये स्ट्रेस हार्मोनची पातळी खूप कमी असते. स्ट्रेस हार्मोन्स जास्त असेल तर एजिंग प्रोसेस लवकर सुरू होते आणि सकाळच्या वातावरणात जेव्हा तुम्ही चालता तेव्हा आपल्या शरीरात इंडॉर्फिन नावाचं हार्मोन्स तयार होत असतं, जे की आपल्या मूडशी रिलेटेड आहे आणि स्ट्रेस हार्मोनचं प्रमाण कमी करून ते तुम्हाला आनंदी ठेवतं. दिवसभर तुमचा मूड ते फ्रेश ठेवतं. दुसरी सवय आहे ती म्हणजे नियमितपणे योगा आणि प्राणायाम करणे. अनेक अभ्यासामधून असं समोर आलं आहे की योगा आणि प्राणायाम केल्याने एजिंग प्रोसेस खूप स्लो होते आणि चेहऱ्यावर एक वेगळी चमक येते. तिसरी महत्त्वाची सवय ती म्हणजे आहारात नियमित जवस या पदार्थाचे सेवन करणे. जवसामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे तुम्ही अधिक तरुण दिसता, तुमची त्वचा अधिक तरुण आणि सुंदर होते, तसेच केसासाठीही ते फायदेशीर ठरतात. त्यामुळे तुमच्या आहारात नेहमीच जवस असू द्या. चौथी महत्त्वाची सवय म्हणजे आहारावरही तुमचं सौंदर्य आणि फिटनेस अवलंबून आहे. त्यामुळे आहाराकडे नेहमीच विशेष लक्ष द्या. तेलकट, तूपकट, मसालेदार, जंक फूड असे पदार्थ खाऊ नका. बाहेरचं कमीत कमी खाऊन घरचा सात्विक आहार घेणाऱ्यावर भर द्या. आहारात हिरव्या पालेभाज्या, फळे, सॅलड यांचं प्रमाण जास्त असू द्या. शिवाय दिवसभर भरपूर प्रमाणात पाणी पित राहा. यासोबतच नियमित सात ते आठ तास उत्तम झोप घ्या. झोप ही तुमच्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. शरीर निरोगी आणि दीर्घकाळ तरुण राहण्यासाठी योग्य ती झोप झालीच पाहिजे. पाचवी आणि अत्यंत महत्त्वाची सवय ती म्हणजे चिंता करणं सोडा आणि नेहमी हसत खेळत अगदी पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवून आनंदाने जीवनाचा मनमुराद आनंद घ्या.
भरभरून जगून घ्या. एका चारोळीप्रमाणे जीवनाचे संदर्भ क्षणाक्षणाला बदलतात, म्हणूनच माणसं फुलतात आणि उमलतात. नेहमी फुलत राहा, दरवळत राहा. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक तर बनतोच ना. चला तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.